मालवणमधील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारला जाणार आहे. प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार हा पुतळा साकारणार आहेत. राज्य सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. पाहूयात या संदर्भातला हा सविस्तर रिपोर्ट.
राजकोट किल्ल्यावर पुन्हा छत्रपतींचा भव्य पुतळा. राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. राजकोटवर पुन्हा छत्रपतींचं शिल्प. महाराष्ट्रातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध राजकोट किल्ल्यावर लवकरच साठ फूट उंचीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारला जाणार आहे. राज्य सरकारनं हा निर्णय घेतलाय. विशेष म्हणजे यावेळी प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार आणि त्यांचा मुलगा अनिल सुतार यांच्या राम सुतार आर्ट क्रिएशन्स या कंपनीद्वारे हा पुतळा तयार केला जाईल. महत्त्वाचं म्हणजे याच राम सुतारांनी गुजरातमधील स्टॅच्यू ऑफ युनिटीची निर्मिती केली आहे.
याच्यामध्ये खरं आम्ही जे आता करतोय ते I I टीकडून अप्रूव्ड आमचे याच्यातलं स्ट्रक्चर आम्ही वर्कआउट केलेलं आहे. I I टीनी अप्रूव्ह केलेल्या हिशोबाने आम्ही त्याच्यात लोखंड वापरतोय. लोखंड म्हणजे साधं लोखंड नाही आहे, हे स्टेनलेस स्टील आहे आणि त्याला एक स्पेशल ग्रेड असं आहे की त्याच्याने खूप जास्त मजबूती आहे. शिवाय जे ब्रॉन्झ जे आपण वापरतोय ते सी नाईन झिरो थ्री वापरतोय, ज्याच्यामध्ये एटी एट पर्सेंट कॉपर असतं, एट पर्सेंट टिन असतं आणि फोर पर्सेंट झिंक असतं. आणि हेच ब्रॉन्झ स्टॅच्यू ऑफ युनिटीमध्ये सुद्धा वापरले गेले. तर याचे म्हणजे जास्त जोरात हवा जरी असली तर हे खूप स्ट्रॉंग मेटल आहे.
याआधी डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राजकोट किल्ल्यावरील छत्रपतींच्या पुतळ्याचं उद्घाटन केलं. मात्र अवघ्या आठ महिन्यात ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये हा पुतळा वादळात कोसळला. यानंतर पुतळ्याच्या दर्जावरून चहूबाजूंनी जोरदार टीका झाली. मात्र यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवताना सर्व खबरदारी घेतली जातीये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नव्या पुतळ्याचं कंत्राट प्रसिद्ध शिल्पकार राम सुतारांना देण्यात आलंय. हा पुतळा साठ फूट उंच असेल. नवीन पुतळा ब्रॉन्झ धातूचा असेल. त्यावर आठ मिलीमीटर जाडीचं क्लॅडिंग असेल. तेव्हा छत्रपतींच्या कीर्तीला साजेल असा भव्य पुतळा भविष्यात राजकोट किल्ल्यावर थाटात उभा दिसेल यात शंका नाही. दिल्लीहून उर्वशी खोनासह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.